खानापुरात सरकारी मराठी हायस्कूलच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या नवीन शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. सर्वत्र प्रवेश सुरू होऊन विद्यार्थी शाळेला जाऊ लागले. मात्र खानापूर शहरातील ऐंशी टक्के मराठी भाषिक असलेल्या मराठी जनतेला खानापूर शहरातील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये मराठी माध्यम हायस्कूलच्या आठवीच्या वर्गासाठीच्या मागणीला सरकारने वाटाण्याच्या अक्षता लावल्या. त्यामुळे खानापूर शहरातील मराठी भाषिक नागरिकांमधून नाराजी पसरली आहे. तेव्हा यंदा मावळ अशा मावळल्याची लक्षणं दिसून येत आहेत. मराठी मतां रिपीट तेव्हा यंदा अशा मावळल्याची लक्षणं दिसून येत आहेत. मराठी मतावर येणाऱ्या आमदाराचे दुर्लक्ष. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात खानापूर सरकारी मराठी हायस्कूलची मागणी पूर्ण होणार असं वाटत होते. यावरही पाणी सोडावे लागले, कारण राज्यात काँग्रेसचे सरकार आहे तर भाजपचा आमदार आहे. तेव्हा खानापूर शहरातील नागरिकांना यंदाही आपल्या पाल्यांना खानापुरात सरकारी मराठी हायस्कूलच्या आठवीच्या वर्गाची प्रतीक्षाच करावी लागतीये. कारण खानापूर शहरातील खाजगी संस्थांच्या हायस्कूलमध्ये जादा रक्कम भरून प्रवेश घ्यावा लागत आहे. सरकारी हायस्कूलमध्ये मिळणारा मोफत प्रवेश व दोन गणवेश संस्थेच्या हायस्कूलमध्ये कुठून मिळणार? त्यासाठी ही मोठी रक्कम भरावी लागणार आहे. सरकारी हायस्कूलमध्ये मिळणाऱ्या स्कॉलरशिप, विविध योजना खाजगी संस्थांच्या हायस्कूलमधून कुठून मिळणार? म्हणून खानापूर शहरातील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये सरकारी मराठी माध्यम हायस्कूल अथवा आठवीचा वर्ग सुरू करणं गरजेचं होतं. त्याला आजपर्यंतच्या सर्व आमदारांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या. मात्र खानापूर शहरातील ऐंशी टक्के मराठी भाषिक जनतेची मते मात्र आवर्जून पाहिजे असे असताना खानापूर सरकारी कन्नड माध्यमच्या हायस्कुलात सरकारी मराठी माध्यम हायस्कूल अथवा आठवीचा वर्ग होणं ही आजची गरज आहे. हे किती वेळा सांगायचं? खानापूर शहराचा विकास म्हणजे नेमकं काय? केवळ मराठी भाषिक विद्यार्थ्यांना सरकारी हायस्कूलची सुविधा मिळत नाही, त्या ठिकाणी इतर सुविधा काय मोलाच्या, अशी चर्चा खानापूर मराठी भाषिक जनतेतून होताना दिसतेय.